गाडी कारली चिखलावरची. हे बघ बघ साईज बघा, हे बघ कसली साईज आहे बघा, मस्त बघा, कडक पीस,
बिग साईज.
हे बघ, हे बघा. हा हा हा, सांगते ना, चिंबोरीपेक्षा भारी भाजलेला लागतं ना तो फक्त कालवा, आणि त्याच्यापेक्षा भारी रेसिपीच नाही कुठली, किंवा कुठल्या याला टेस्टच नाही. नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मंडळी, आज भरपूर दिवसानंतर खाजन, खाडीतला खाजन, आज एक सेलिब्रिटी सुद्धा सोबत आहे. कोण आहे सांगा पटकन कमेंटमध्ये. आणि आपला मयूर आहे सोबत. चला, आजचा दिवस पण असणार, बघू शकताय सर, मध्ये खाडी सध्या आता खाडीतून चाललो आणि जाऊन डायरेक्ट आता बाहेर. आपली माहीत आहे माकल्यांची जागा, चिंबोऱ्यांची जागा, तिकडे जाणार आहोत. तुम्हाला व्हिडिओ बघायला मजा येणार आहे, कारण भरपूर दिवसानंतर मी तिकडे चाललो आहे. जे काही भेटेल ते दाखवण्याचा प्रयत्न करीन. तुम्ही फक्त व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओची मजा घेत राहा. पण व्हिडिओ कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला,
त्यांची ट्रेनिंग घेतली लालीवर. माझा पार्टनर आहे ना, अरे जंगाट माकल्यांचा भेटला.
मला भेटले जंगलात म्हणजे
हा
यांच्या बघ काय गोष्टी चालल्या आणि यांच्या गोष्टी चालल्या माकल्यांच्या जंगडाच्या. तर बघताय समोर आता पाणी डेवत डेवत चाललं आहे. आता उतरू आपण थोडं आपण, कारण आपला एकदम पण निकार जाणार नाही, कारण 12-13 आहे, त्याच्यामुळे एकदम निकार जाणार नाही, थोडासा पाणी सुकल. तर बघू आता इथंच काय माकल्या भेटतात का बघू, भेटल्या तर बरी होईल. चला, आपली गाडी कारली चिखलावरची, तर सुरुवात धंद्याला. सोबत पार्टनर Omkar Koli. Channel search करा, भरपूर लोक चॅनल बघतात, व्हिडिओ बघतात, न सबस्क्राईब करता निघून जातात. चॅनल सर्च करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अरे भागन काहीतरी वाघील आहे, चिंबोरी काय बसली भेटा नाही.
गॉगल निघाला पण दाबीला घ्या.
ओमकार पण ठेवला. हे बघ बसली बा या चिंबोरी.
हे बघ, बोललो ना तुला वाघील आहे, बोललो का नाही? 30 सेकंद वाघील आता उठली नाही. वाघील काय झाली बघ, मस्त आरामची घरपी आहे. पहिलीच काय पवत नाही पाण्यावर आली ती, आपल्या वरी मुलं ती साईडला आली. ही बघा, चला डेवल्या डेवल्या पहिलाच काम 25. होय चल आता घरा सुद्धे. बघ साईज बघा, हे बघा कसली साईज आहे बघा, कुर्ली आहे. चला फायनली पहिलीच आपल्याला कुर्ली, कुर्ला आहे, कुर्ली का कुर्ला आहे.
कुर्लाय कुर्लाय.
सर पहिलाच आपला काम 25 झालाय. मस्त बघा साईज एक नंबर आहे. पहिली साईज, त्याची मुलं जरा बरा वाटला, म्हणजे डेवले डेवले जर असे चिंबोरे भेटायला लागले तर डोळ्यांची पाणी झालं डायरेक्ट. मांडाला येणे ना खाली आरामची भेटली पहिली, 500 ग्राम होईल. आता
तो बघ एक उतरलाय बघ.
आता हीच चिंबोरीचा असा हिशोब आहे ना, जर निकार जास्त असती तर ही चिंबोरी डायरेक्ट डेवली असती खाली, आहे नसती राहिली. आता पाणी निकार कमी आहे म्हणून ती आम्हाला सुकव भेटली. हे बघा समोर बघताय वाघील गेली खाली आणि यो चिंबोरा लय मोठा असेल, आणखी गायब झाली वाघील. असा पूर्ण भाल बघत बघत फिरू, हे पण भेटू शकते आज. माकली बोला चिंबोरी बोला, जे भेटल ते भेटल. आज निकार तर वर जाणार नाही, कमी जाईल निकार. पाणी 3.25 पाणी हल्ली वाजायला आलं, जास्त फिरून फायदा नाही, पटापट फिरायला लागलं.
अरे बसलेली चिंबोरी आणशी बसली ही बघ नाही. ही चिंबोरीची ही जी साईज आहे ना, ही साईज किलोची नाही, 1.5 किलोची साईज आहे ही. कारण नंग्यामधला गॅप बघू शकता तुम्ही, मोठा चिंबोरा असेल. 2-3 जागा बसलाय, पुंजेलाय, पुरं उतारलाय खाली. एक गवला असता तर काम पच्ची झाला असता. लय मोठा असेल ह्यो बघा. वाघीलच बघा ती कसली वाघील आहे. आणि ह्यो जास्त जास्त खेळण्याचा ठेवला. आया बसलाय का शक्यता आहे. आया बसलेला चिंबोरा आणशी उठलाय. आवळे भागानच पाहिजे होता काहीतरी. काय मोठा खड्डा आहे, कणाचा आहे बघू पहिला. खड्डा आहे, खड्ड्याच्या भोवतालची मोठी नंगी आहे. ही नंगी बाहेर पण गेलेली आहे.
आठ्यांवरची
लय फिरलो काय नाही, म्हणजे चिंबोरा एक भेटला, बाकी सगळ्या वाघील गेल्या आणि बाहेर, सगळ्या बाहेर गेल्या. आणि काय म्हणजे असा डोका फिरला ना, निकारूच नाही गेली. समजा आजचा दिवस निकारचा नव्हता, पण आम्ही विचार केला वरती बसलेला भेटला तर भेटला. चला आता वरती जाऊ, चिंबोरा भेटलाय ना, त्याला शिपल्या भेटल्या आणि काहीतरी करू प्रोग्राम.
त्याचे पाठीमागे
ओ मी डोचरं आणलं आणि कसलं मोठं डोचरं बघ, दोन नाही ये शिपू आणलं. शिपल्या शिपल्या आहे लईच मोठा गोला आतमध्ये बघू आता किती मोठा आहे. नाही एक चिंबोरी आता याना वरती नेतो ना मी.
मटण बनव.
याचं मटण नाही, हे बुजतून डायरेक्ट. आता थोडी लावडी तर लय आतमध्ये जावाचं आहे ना, पाणी जात परत थोडा टाइम होईल, त्याच्यामुळे आता इथं लावतो आणि इथं मस्तपैकी वरती जाऊन पहिला भूक लागली चिंबोऱ्या बुजतो.
अरे कॅप्टन चला, या इकडे आग पेटवायची तयारी सुरू केली.
कब्जा करून ठेवलाय तर ते.
यो तयारी करून घेतोय. खावाचं आहे बोलल्यानंतर सुरुवात. लोकेशन बघा, म्हणजे आजूबाजूला फक्त झिटात खाडे, इथं यावाला रस्ताच नाही, इथं यावासाठी पर्याय फक्त
लक्षदीप आहे मोदीजींचा तो खाडीवरचा लक्षदीप आहे.
लक्षदीप आहे का? खाडीवर तर लक्षदीप आहे बोलतं, काहीच नाही, होडीशिवाय पर्याय नाही यावाला इथं.
टाकू.
हे बघ दाखव, कडक पीस.
Big size.
हे बघ बघा, मोठा चिंबोरा पहिला शिने शिंगरू घाललाय ना. आपलं शिपलत डोचर, एक डोचरा तकडं बाहेर उरलाय. काही खावाला मेजवान आहे ना, याची मजा आहे ना, याची मजा इथंच खाडीत.
पुऱ्या टाका लागतील काय र?
हे बाई खाडी आणि खाडीतली तुम्हाला फला दाखवतोय मी. खाडीतली बघा फला एक नंबर लागतात खावाला. हे बघा काय बोलतो त्यांना नक्की सांगा एकदा कमेंटमध्ये. बघा कसे आहेत. हे बघ आता जवळजवळ आपला चिंबोरा तर होत आलाय, कारण शिंगरू अक्र मयूरनी सुरुवात केली उपटाला. डोचरण मग मेन जास्त आपली अपेक्षा आहे डोचरण. मग चिंबोरी अख्खी होते तोपर्यंत शिंगरा बुदलीन. एक फायदा झाला मात्र काय माहितीये का, ओमकारला आहे उपवास. <laughs> भाऊ दोघांची मजा आहे, दोघांची दोघांना आता आपला फुल होईल.
हा.
मस्त लागतात ना.
ती एक शिपली कोणाला देवाची मग? वाटणीची द्यायची.
आपण अर्धे अर्धे करू, याच्या वाटणीचा आपण दोघं अर्धा अर्धा करू.
हा. बरी कालवा दोन आणली मग.
काल बरोबर त्याने अंदाजन दोन नाही आणली, त्याला माहिती आहे. चिंबोरी जरा कोकी होती, मजा आली पण भारी वाटते. शिंगराणूच दिल खुश झाला आमचा. डोचरा बघा, डोचरा उगलत चाललंय बघा असतेच ते. थोडासा आधी आग पेटवतून, थोडीशी आग जास्त पाहिजे कारण डोचरं लगेच नाही होत, डोचरांना जरा जास्त शिजवायला लागतात. डोचरं खाली या बाजूला शिपल्या, त्याच्यावरती चिंबोरा काम 25.
हे बघा आपल्या कालव, डोचरं आणि चिंबोऱ्या वतीन लवकरच. एक नंबर, एक नंबर. चला आता जवळजवळ माल आपला झालाय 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 झालाय. चला कारा पटापट. चिंबोरी झाली बघा, डोचरं झालं ना आपलं. चिंबोरी कालवं होता ना, कालवं. चिंबोरी शिजली, शिवल्यावर शिजल्या, वेगळीच चव ना.
मस्त चिंगम लागतं.
चिंगम ना भारी खतरनाक चालू होते. आता ती शिवली अर्धे अर्धे करायची आपल्याला.
ही नाही बाणावाची भाजी.
हा ती, हा ती कारण ओमीची होती ना ती. आधा तेरा आधा मेरा. ओमी को दिखा दिखा के खाओ. सगळ्यांना भारी आयटम दाखवता बा. कालवा बघा कालवा. आ बा
शिजलाय का?
भाजलेली चिंबोरी कोणला कोणला आवडते नक्की सांगा. आया आया आया. देख मदीन से तो होता है, तेरा आधा गिर गया, मेरा आधा. चलो अभी खाने को शुरुआत.
ओमीला हे पव टाकू.
ओमीने आपल्यासाठी म्हणजे उपवास दिला का तर माहिती आहे का, दोनच पेंदे निघतील त्याचं चिंबोरीचं.
हा
मी दोघं खा बोलतो. समोर बसलाय रे. आम्हाला कसाच तरी वाटतंय त्याला असं दाखवून खावाला.
मग आमचा ना इलाज आहे ना.
आईलाच आहे नाही, त्याचा उपवास आहे राजा. बघू आता कसा लागतो. चिंबोरी कशी आहे, चिंबोरी शिजली एक नंबर ना पण. हे बघा, हा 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 सुख आहे सुख. मी नेहमी सांगतो भाजून जे सगळ्यांना भारी होतं ती चिंबोरी, आणि त्याच्यापेक्षा भारी होतं तो फक्त कालवा. दुसरा त्याच्यापेक्षा भारी काय लागत नाही भाजून. तुम्ही काही भाजा, अख्खा बोकर भाजला हो तरी चिंबोरीच्या पेक्षा भारी नाही लागू शकत. माझ्याच वेगळे आहे त्या. ओ मी सॉरी हा, तुझा उपवास आहे, मी काहीच करू शकत नाही. मयूर असा, मयूर कशी आली चिंबोरी?
एकदम भारी बघ लॉलीपॉप.
अजून कसा तुझा कसा तुझा?
हा
चिंबोरी खातून तोपर्यंत कालवा होतील, शिजलेलं ते फक्त थोडंसं वाफेवर ठेवलं.
मुंबईच्या हॉटेलला जाताना त्या गजालीला
कडक कडक झाला एकदम, काम 25 आहे रे, खतरनाक लागल.
ही बुधाची पाली
मग काय चालय?
लय भारी
लय भारी, लय भारी झालंय बोलतात.
5 स्टारची चव लागते.
5 स्टारला कुठं ठेवलास रे हे कालवणच्या समोर? असलं कालव भेटतीन 5 स्टारला तुला, भेटतीन ते नाचलेलं 2 दिवस सोरा मारलेलं कालवा इथंच. अरा रा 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 गरम आहे पक्का.
खतरनाक लागतं.
लय भारी.
सांगते ना, चिंबोरीपेक्षा भारी भाजलेलं लागतं ना तो फक्त कालवा, आणि त्याच्यापेक्षा भारी Recipe च नाही कुठली किंवा कुठल्या याला टेस्टच नाही. गरम आहे पक्का, खतरनाक झालंय मी, खतरनाक मिस केलास नाही काहीतरी. मग काय बोलतो,
याला बीजी टायमा आठवण आली, मी बोलतो खावाचं नाही, उपास आहे होता.
तोंडान टाकीत होता बस चिंबोरी. परफेक्ट शिजलाय. तुझा कालवा टेस्ट करत आहे का?
कर घ्या,
<laughs> चुकले का?
लय भारी लागतं दोन.
खतरनाक. कधीतरी ना मोठं मोठं जर कालवं भेटलं ना तर भाजा एकदा आणि टेस्ट घ्या कालवं, म्हणजे अख्खा हा दगडा सगट भाजा, भारी बघा मजा येईल, भारी लागतं कालवा. दगडा सगट किंवा एक दगड वरचा काढा आणि तो दगड असतो त्याच्यामध्येच कालवा ठेवून भाजा, तरी भारी होईल. चला, अशी होती आजची व्हिडिओ. बालावर नाल्या सोडल्या मस्त, बालावर एक चिंबोरा भेटला, ओमीने इकडं कालवा वगैरे काढून आणली, कालवा शिपल्या, झाला आमची झाली. इथं पाणी नव्हता गेला वरती म्हणून आम्ही डायरेक्ट इथं बसून केला काम 25 आणि मजा आली खावाला. तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडले असेल लाईक करा, जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन आहेत त्यांच्या चॅनल सबस्क्राईब करा. चला भेटू आपण असे एका नवीन व्हिडिओ. बाय.